नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? रात्री माझ्या आणि माझ्या नवऱ्याचे इतके भांडण झाले, माझ्या मुलाला लागलं. मी दाखवणार आहे तुम्हाला माझ्या मुलाला कसं लागले. पिलू इकडे ये रे, इकडे एक मिनटं,
मला तर हे नाही.
इकडे ये ना, इकडे ये. रात्री इतके भांडण झाले आमचं, नाही का असं धक्काबुक्की येते नाही का, थोडंसं झालं, थोडंसं भांडण नाही का, मारामारी येते झाली. तर तो म्हणजे मला मारायला हे चालले आणि मी पण त्याच्या अंगावर धावले. तर काय झालं, मुलगाच मध्ये आला आणि तो पडला, तर त्याला इथं हे हे सगळं सुजले, त्याचं लागले. पिलू यार इकडे तुला दाखवते. ते बघा, हां किती लागले. पिलू दाखव रे असं. हे बघा सगळं इकडं असं कर, इकडं असं कर. हे बघा डोळा बघा, हा का सगळा निळा निळा झालाय. लाग हात नको लावू, हात नको लावू. हे बघा असं इकडं कर, इकडं कर असं. हा दाखवले ना, इकडं इकडं कर, इकडं इकडं. किती बघा, हे बघा किती डोळा सुजलाय. दाखव इकडं बघा असं पिलू, बघा हे सगळा डोळा सुजलाय. ते फोनमध्ये तर नीट दिसत नाही, फोनमध्ये तर नीट नाही दिसत, पण समोर आहे ना बघा तर अख्खं निळा निळा झालाय. आणि इथून सगळं ते अजून थोडा तो जास्त दोषात पडला असता ना तर रक्तच निघलं असतं. त्या डोळ्याचं काय बरं झालं तिथं लागलं, डोळ्यात काय लागलं नाही काय नाही, त्याचा डोळा आंधळा झाला असता. आणि ते तर झालं. आणि त्याने उलटीसुद्धा केली. मी इतकी घाबरले का तर म्हणजे मी असं व्हिडिओ ते बघते ना इंस्टाग्रामवर, तर त्यात दाखवतात लहान लेकरू पडलं गिडलं, उलटी ते झाली तर चांगलं नसतं. तर पडला आणि रडायला लागला आणि उलटी केली त्यांनी. त्याने जेवण नाही का म्हणजे असं म हे मला वाईट वाटलं ना, म्हणजे मलाच कळाना काय झालं काय झालं. एक तर भांडणाचं टेन्शन आणि सुदेश निघून गेला. तो पडला मुलगा तरी पण त्याला काय वाटलं नाही, तो निघून गेला. तो निघून गेला आणि त्याला माहीत नाही उलटी वगैरे झालेली काय. मी पण काही फोन नाही केला आणि मी पण काही सांगितलं नाही. त्याला पडलं तर मुलाला त्यांनी बघायला तर पाहिजे ना, उचलून तर थोडंसं माया तर आली पाहिजे ना. त्याला मी वरडले, अरे अरे पिलू लागलं का म्हणून. तर त्याला काय माहिती, त्यांनी बघितलं का नाही माझ्या मुलाला. ते मध्ये तर आलं तर तो पडला, पण त्याला वाटलं असं की हाऊ पडला, त्याला माहीत नाही एवढं डोळ्याला लागले. आता तो हे व्हिडिओ बघन तर तेव्हापासून रात्रीपासून गेला तर तो आज आला नाही. तो गेला असेल कामाला, कामावरून आता येईन, आला तर येईन तो. तर त्याला माहीतसुद्धा नाही डोळ्याला इतकं लागले. त्याने रात्री उलटी केली. म्हणलं मम्मीला फोन करून बोलवते, पण म्हणलं नको, कोणालाच मध्ये घेतलेलं नाही बरं. आणि नवरा बायकोच्या भांडण येणार तर मी माझं मिटून घेईन, काय करायचं ते करेन. मी मम्मीला फोन नाही नाही केला ना, कोणालाच नाही केला. व्हिडिओ काढून म्हणलं तरी असं मुलाला लागलं मला तरी असं आमची पण मी पण थोडंसं असं त्याच्या अंगावर गेले आणि तो पण माझ्या अंगावर गेला नाही का, असा माझ्या अंगावर आला, मी पण गे गेले, मी पण त्याला ढकल हे ते केलं. ते तसं आमची धक्काबुक्की मारामारी चालली तर मी व्हिडिओ तरी कसा काढू. आणि त्यात मुलगा पडला त्या डोळ्याला मला माहीतच नाही त्याला कुठं लागले. त्या डोळ्याला मला ते तोंडाला मला दिसलंच नाही की त्या तोंडाला लागले. आणि ज्या वेळेस तो म्हणजे असं रडायला लागला आणि मी त्या डोळ्याकडे अचानक ते सुजलेलं एकदम डोळा सुजला आणि लाल निळा झाला, तेव्हा मला ते डोळ्याचं दिसलं. मला कळानाच, मी म्हणलं डोक्याला लागले का कुठं लागले, उलटी का करतोय. आणि त्याकडे एकदम बघितलं तर हे तर सगळं हे एवढं मोठं असं झालं, ते आता तरी कमी झाले आणि सगळं निळ निळ लाल लाल झाले ना.
लेकराची तर माया आली पाहिजे ना. मग असं वागल्यावर तुम्ही सांगा. आणि तुम्ही म्हणतात की बाई आगावी, बाई असं बोलते, बाई तसं बोलते, बाईला मारा, असं सुद्धा मला कमेंट्स आलेले आहेत. तर मग असं नवऱ्याने केल्यावर मग बायकोने काय शांतच बसायचं का? मार ऐकून घ्यायचं, म्हणजे मार खाऊन घ्यायचा, परत काय बोलणं ऐकून घ्यायचं का सांगा? मी शांत बसायचे. आम्हाला तर लग्नाला पाच वर्ष झालेत आणि आमचं मनाचंच लग्न आहे, तुम्हाला तर माहिती आहे. जे माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघते त्यांना तर माहिती आहे आमचं मनाने लग्न झालेलं आहे. मी त्याला लग्नाच्या आधी ओळखते, घरातच आहे तो, माझ्या मामाचाच मुलगा हे पण सगळ्यांना ज्यांना माहिती आहे ना व्हिडिओ बघते त्यांना माहिती आहे, जे आत्ता व्हिडिओ बघते त्यांना माहीत नसेल. तर म मनाने लग्न झालेलं आहे सगळं आम्ही ओळखतोच. पण मी त्याचं गप्प ऐकून घ्यायचे. पण आता इतकं तो असं करायला लागला आहे, मारामारी हे ते करायचं, किती दिवस मी ऐकून घेऊ? मग मी बोलणारच ना. आणि त्याला म्हणतोय व्हिडिओ मला काढायला, म्हणजे तू व्हिडिओ काढतेस तर ते मला आवडत नाही. मग व्हिडिओ मी तीन महिने बंद केले ते तेव्हा पण तुझं तेच नकार चाललेलं, मग तेव्हा तुम्ही का नाही शांत बसला? त्याला मी तेच विचारलं, तुला तीन महिने तुला व्हिडिओ माझे देखवत नाही काढलेलं, तर मग तू तीन महिने शांत बसायचं ना. मी म्हणलं असा खरंच व्हिडिओ नाही आवडत, मी खरंच व्हिडिओ बंद केले असते. व्हिडिओचं उगाच त्याला एक बहाणा होता तो की मग व्हिडिओमुळे भांडण करतो, व्हिडिओमुळे भांडण करतो, पण त्याचं वेगळंच.
आई मम्मी पाणी फळायचं पाणी.
हो हां, इकडे ये, इकडे दाखव, इकडे ये, लागलेलं दाखव, इकडे असं डोळा कर, ये डोळा कर असा, इकडे कर ना असा. हा त्यात पाणी भरून देते. हे बघा, हे सगळं निळं निळं झालंय. लागलं ना पिलू, दुखतंय पूर्ण त्याचा डोळा असं पूर्ण झाकून गेलता, ते आता तरी कमी झालंय.
हा. अय पाणी फळ
हो देते एकच मिनटं पिलू. लहान लेकराची तर माया आली पाहिजे ना. एकदा पण बघा मागच्या वेळेस पण आमचं असंच भांडण झालं होतं, माझ्या मुलाला लागलेलं ते झालं होतं, आणि आता पण तसंच झालं.
फळ पाणी.
मागच्या वेळेस तर माझं सगळं तोंड इथे सुजलेलं तुम्हाला तर माहिती आहे. आणि मुलाला आता परत लागलं डोळ्याला, त्या डोळ्याला मला इतकं टेन्शन आलं, मी रात्री र रडत बसले. त्याच्या डोळ्याला काही कमी जास्त झालं असतं तर क म्हणजे काय केलं काय असतं मी रात्रीचं त्याला डोळ्या बरं झालं, त्याला डोळ्याला काय झालं नाही, इथं वर वर लागले. आता त्याला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. मी कशी दवाखान्यात घेऊन जाऊ एकटी? का तर दवाखाना ते जे मी त्या मुलाला दवाखान्यात नेते तो दवाखाना खूप लांब आहे इथनं, तर मी तेच कसं जाऊ आणि कसं नाही. गाडी तर रिक्षा म्हणलं तर रिक्षा तिकडल्या साईडला जास्त भेटत नाही.
आई मम्मी पाणी फळ ना, पाणी फळ हा फळ.
पाणी भरू? हा एक मिनटं पिलू, एक मिनटं. आता बघा मुलगा आलं मध्ये म्हणून मला व्हिडिओ स्टॉप करायला लागला. आता मला त्याला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. रात्रीपासून रात्रीचं आमचं तर जेवण तर झालंच नाही, नाही तो जेवला सुदेश ना मी जेवले, तो याला निघून आता तिकडं तर तो जेवला असेल मला काय माहीत नाही. पण माझ्या मुलाला पण मी दिवसभर नीट जेवण नाही दिलं आणि मी पण जेवण नाही नाही केलं. माझी मम्मी पण आलती, म्हणले जेवण येते करायला चल म्हणून, काय झालं तर तिला सांगितलं नाहीत का, तिने बघितलं मुलाच्या डोळ्याला.
मम्मी फायदा
हो नाही खिडकीत जा, हो हां जा जा.
हा जाऊन देते
तर तेच
जाऊन.
तेच मम्मी पण आलती, मम्मीने पण चल म्हणले जेवण येते करायला. नको म्हणलं जेवण, रात्रीपासून मला भूक नाही, असं मुलाला लागले आणि कसं मला जेवण येते करूच वाटण कसं काय हे तुम्ही सांगा.
मग मी काय करू? मी शांत ऐकून घेऊ? मार येते खाल्लेलं, शिव्या देते देतोय का भांडतोय ते मी ऐकून घेऊ का? मी पण उत्तर देणारच ना. किती दिवस मी ऐकून घेणार? आणि मी बोलले तर मग सगळ्यांना वाटतं की ही बाई आगावे, हे असे, हे तशी, हिलाच मारा. हे चुकीचं आहे का तर टाळे बरोबर आहे, टाळी एका हाताने वाजत नाही, दोन्हीकडनं वाजते, दोघांची चुकी असती. पण समोरच्याने काही क मी शांत बसले त्याने काही कळ केली तर मी बोलणारच ना, नाहीतर मी काय कळ केली तर तो सुदेश बोलणारच ना. दोघांची पण चुकी, दोघं पण एकामेकांना बोलून बोलून ते भांडण वाढणारच. रात्री पण तसंच झालं, थोडंसं काही तो बोलला तर मग मी पण बोलले, तो फक्त म्हणला जा तिकडे जाऊन मर, मग त्याच्यावरनं मी बोलले, त्याच्यावरनं मग ते वाढत वाढत गेलं तर मग इतकं वाढलं की डायरेक्ट आम तो मला मारायला उठला, मी पण मारायला मग म्हणलं चल जाऊ दे. मी पण मग काय शांत बसले नाही, मी पण म मारायला लागले. ते मुलाकडं लक्ष त्या इतकं रागात होतोय तो पण आणि मी पण, की त्या मुलाकडं लक्ष गेलं नाही, तो मध्ये आला तर तो पडला आणि तुम्हाला दाखवले त्या डोळ्याला लागलेले. का तर ते लागलेलं न नसतं तर म्हणजे नाही का, मी कसं खोटं बोलत नाही, त्या डोळ्याला लागलेलं सुद्धा मी दाखवले. इतकं त्याला म्हणजे मला वाईट वाटलं ना. तो गेला तर तो निघून तर गेला, ते जाऊ द्या, पण त्या मुलाचंच मला हे पा नाही का हे असं टेन्शन आलं आहे. आता त्या मी व्हिडिओ पोस्ट केला, त्यांनी व्हिडिओ बघितला तर आला लेकराची माया त्याला आली आणि आला तर आला. मग मी दवाखान्यात घेऊन जाईन त्याला, म्हणून चल दवाखान्यात मुलाला घेऊन दवाखान्यात घेऊन जाईन का तर त्याच्या इथं खूप निळ निळ झाले, लाल लाल झाले, तो हात नाही लावून देत, दुखते म्हणतोय. का तर तो लहान आहे, थोडंसं लागलं हे ते तर दवाखान्यात मला भीती वाटते, तर मी दवाखान्यात नेत असते. बघू, मम्मी पण म्हणली जर बघ रात्री दवाखान्यात घेऊन जाऊ नाही तर, पण दवाखान्याला लांब आहे तर मला गाडीवर जायला लागणार. आता व्हिडिओ मी तर काही फोन करणार नाही, त्याचा फोन फोन नाही आला, त्यांनी व्हिडिओ बघितली, त्यानंतर त्यांनी फोन केला तर त्याला म्हणून ये आणि चल म्हणून दवाखान्यात मुलाला घेऊन, मग जाईन. माझ्याकडे पण पैसे नाही आहेत की मी त्याला मुलाला घेऊन जाईन, मम्मीकडनं घ्यायला लागतील, नाही तर मग सुदेश आला तर त्याला म्हणायला लागन चल, मग आता आम्ही जाऊ दवाखान्यात. सांगा मी कसं सहन करू? तुम्ही म्हणतात ल आगावे बाई आगावे बाई, सांगा मग तुम्हीच.